माहिती तूप कसं आहे ते. थंडी एवढी थंडी आमच्या इकडे कशाला आहे की नाही. ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी लगेच ऑर्डर करा. आपलं माऊलीचं शुद्ध आणि नैसर्गिक पद्धतीने बनवलं. तुम्हाला एकदा तूप बनवताना एकदा दाखवणार. सगळ्यांच्या कमेंट आहेत की तूप बनवताना दाखवा, दाखवणार मी आता तुम्हाला.
ए नको लय कडवून द्यायला काळं पडल तूप. चल इकडे ये.
काय झालं?
नाही तूप काढून घ्यावं लागलं आता.
गरम झालंय का?
हा बरं उकाळलं या.
त्या पातेल्यात निघल का?
पाला आहे का हे मारायचं या पालाय का चौक आहे. तुला कसं काय यायला राहुल बाळा राहुल बॉयलर टाकून रे याला काय बॉयलर कोणी टाकाय त्याला कसला बेकार जीव जाईल.
काय झालं?
मी म्हणतो सर ह्याच्या बसला होता टाक म्हणलं घ्या बॉयलर टाका याला बिरा काय म्हणलं.
कसं काय गेलाय तिकडं?
सर्व आलता सर ह्याच्या बसला होता येऊन.
हा
मग तिकडे बसला.
हवा काढावं लागेल.
काय कशी निघेल तू चालू काय निघत एवढा
आ? एक एक काय आपली एक कढई ठेवायची चालू.
पाणी काढ पाणी काढ टाक काढ काढ
काल पापड केले, पापड चांगले झाले. मस्त असे मसाला पापड पण आहेत आणि साधे पापड पण कालच बनवले ताजे, अजून वाळू घातलेले थोडेसे काढले आता.
हे पापड आहेत, मसाला पापड बघू शकता. एवढे पातळ झालेत, बघू शकता, इतकं पातळ झाले, वाळून पण एवढे पातळ, एवढं पातळ झाले पापड. एकदम छान असे पापड आहेत. कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की ऑर्डर करा. पापड पण आहेत. आता कुरडई थोडंसं ऊन वा थोडंसं वाढलं की कुरडईचं पण चालू करणार आहे. ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की ऑर्डर टाका. हे छोटे पापड आहेत, हे बघा, हे छोटे पापड आणि हे पण छान असे पातळ झाले, असे जाड नाहीत, बघू शकता. पातळ झाल्यामुळे ते वाकडे झाले असे आणि वाळल्यात पण छान. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी नक्की टाका, एकदा घेऊन बघा. पूर्ण उडदाच्या डाळीचे पापड आहेत ते. दुकानातले पाऊच पॅकिंग सगळे संपले. ती म्हणजे सगळं सगळ्या प्रकारचं पाऊच पॅकिंग करून देईल आम्हाला. तर अजून पॅकिंग करायची, त्यामुळं चाललंय माझं पॅकिंग करायचं. असं पाऊच पॅकिंग, ही एक स्टँड पॅकिंग, ही दोनशे मिलीचं, ही अडीचशे मिलीचं, तो अर्धा किलोचं. असं पाऊच पॅकिंग आम्ही दुकानात ठेवतो. आणि भरणी पण असते, भरण्या पण संपल्या. आज एवढं तूप गेले काल, काय सांगता. दुकानातलं भरपूर जाते, दुकानात कुरिअर जायचं सांगायला नको. कुरिअरला परत एकदा ऑर्डरी पडायला लागल्यात, दोन दोन तीन तीन. दिवाळीमुळे जरा शांत होतं वातावरण, पण आता मस्त अशा ऑर्डरी पडतात.
आज सुट्टी, उद्या सुट्टी म्हणून सोमवारी सगळ्या ऑर्डर मी टाकणार आहे. कोणाकोणाच्या ताईसाहेबांनी मला ऑर्डर टाकल्यात त्यांना सांगते की सोमवारी सगळ्यांच्या मिळतील. अशा प्रकारे सर्व सुरू. आता भरण्या पण भरून ठेवणार आहे, कारण भरण्या पण जास्त जाते.
Good morning. Good morning. किती आहे? पंधरा
मधुरा आली शाळेत ना आता. आज लवकर शाळा सुटली तिची, त्यामुळं लवकर आली. काय होतंय, भरता येत नाही त्यामुळं असं होतं, हळूहळू करून भरावं लागतं, असं कापावं लागतं असं. एकंदरीत छान असं लग्न झालं, सगळ्यांना दाखवलं मी लग्न माझ्या भावाचं. आणि झाली पूजाही झाली, सगळं व्यवस्थित झालं, मस्त असं लग्न झालं, पूजा झाली. आता सगळ्यांनी बघितलं व्हिडिओ आणि खूप छान वाटलं मस्त. मला लाईक केल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि छान तुम्ही मला रिस्पॉन्स दिला, त्याच्यामुळं मला खूप छान वाटलं. असं मला रिस्पॉन्स करा सगळ्यांनी. सगळ्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला पण आहे, इन्स्टाला बी फॉलो करा सगळ्यांनी. आणि जे काय आहे आपलं ते जे रिअल आहे तेच मी दाखवत असते. जे काय असं म्हणजे खोटं काय बोलून मला काय हे करणार नाही मी, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. जे काय असेल ते आपलं खरं असतं. तरी तुम्हाला मी गाया दाखवल्या नाही गोट्यातल्या, तुम्ही म्हणताल तीस तीस व्हिडिओ, कारण मग आपल्याकडे आहेच काय ते दाखवते. शेतीत तरी मी किती दिवस झालं मी शेतीत गेली नाही, कारण मला हेच काम ना दिवसभर जातं, त्यामुळे शेतीत जायला कधी जाणार ना. दिवसभर पॅकिंग करावं लागते, पॅकिंग करायचे, आता पनीर करायचं, दिवसभर हेच काम. तर काल पापड केले दिवसभर, पेढे करायचे आता आज, मलाई पेढे.
व्हिडिओ चाललाय का?
भाऊ, आपल्याला पेढे करायचे का?
हा, पेढं करायचं तर ते सांगायला आलोय.
हा
आणि जेवढं मलाई पनीर निघेल ना तेवढं लाद्या करायच्या.
हा आपल्याला मलाई पनीर करायचं करावं लागेल. एक लाख पुरत आहे ना?
काय निघतं तेवढं करा, म्हणजे उद्या परत दूध कमी पडलं तर काही टेन्शन राहणार नाही.
हो हो
ह्या लाद्या पंधरा करा म्हणले आणि बाकीचं काय निघतं तेवढं मलाई पनीर करा.
ओके.
आणि पेढ्या शेवटचा गाणं काढून टाकू
हा, एक पेढ्याचं पांढरं करू आज.
पांढरे पनीर.
हा, मलाईचं करू. पेढ्या सगळ्या संपल्या दुकानातलं. दुकानात पण ते ठेवले विकायला पेढे आणि गुलाबजाम पण आहे. गुलाबजाम तुम्हाला दाखवतो. हे बघा गुलाबजाम एकदम छान आणि एवढा छान पाक गेला आतमध्ये, बघू शकता. मस्त असं झालं गुलाबजाम पण. हवा हवा पण आणली. मनीष काय आलता काल, उशीर झाला, भाकरी टाकायला चालला होता, उशीर झाला त्यांना. मग काल थोडासाच व्हिडिओ काढला मनीष ताईने, मी तर काढला नाही, माझी लई गडबड चालली होती मागं मागं, त्यामुळं मनीष ताई म्हणले थोडा काढता का व्हिडिओ. छान असं हे तुम्ही बघू शकता, ह्या मगाला केवढा गर्यावाने झालं लागलंय. तुम्ही म्हणता असं कशी भरती, तर म्हटलं हे भरतच आहे सगळं, तरी मी ह्याला अडकवते, आतमध्ये सोडलं तर सगळंच भरत. त्यामुळे काय करते मी, त्याला असं आपलं असं अडकवते आणि हे करते, भरती. झालं आता पॅकिंग. तर एवढ्या गोष्टी सगळ्यांना मी बाय बाय करते. Bye bye. माझ्या सगळ्याच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि वाटलंच तर कमेंट पण करा. कमेंट छान करा. कमेंट नाहीतरी मला कुणी वाईट कमेंट करत नाही, कारण कसं आहे, आपण जे काय आहे ते रिअल दाखवतो, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. एवढ्या गोष्टी. Bye bye.
बघू शकता आज पनीर आमचं एवढं पनीर आहे, रोज एवढं पनीर जातं. आवाज यायला का? ही म्हशीचं दूध आहे, बघू शकता. हे दुकानावर चाललेलं आहे आपल्या शॉपवर हे दूध. आणि हे चाललंय भरायचं आता. आणि पनीर कट केलेलं दाखव बाळा. तेवढ्या लाद्या आहेत पनीरच्या.
छान.